राज्यभरामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. मात्र लातूर जिल्ह्यामध्ये पावसानं दडी मारलेली आहे. पाण्याअभावी पिकं करपू लागलेली आहेत. पिकं जगवण्यासाठी शेतकऱ्यांची धडपड सुरू आहे. जालन्यातील घनसावंगीमध्ये 96 पैकी 49 ग्रामपंचायतींवर महिला राज असणार आहे. ग्रामपंचायतींच्या निवडणुकांसाठी सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत तहसीलदार कार्यालयात जाहीर करण्यात आली.
ग्रामपंचायत जी आरक्षण नाव आपल्याला वाचून दाखवते. बोडखा बुद्रुक गाढे.
बीडच्या माजलगावमध्ये उपसरपंचाला झालेल्या मारहाण प्रकरणी 5 जणांवर गुन्हा दाखल झालाय. विकास कामाचं बोगस बिल कुणीही उचलू नये अशी सूचना यावेळेस ग्रामसभेत दिली होती. या सूचनेचा राग मनात धरून मारहाण केल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. दरम्यान हा हत्येचा कट असल्याचा आरोप उपसरपंच लक्ष्मण चव्हाणांनी केलेला आहे. प्रेमात फसवणुकीनंतर स्टेटस ठेवल्याच्या कारणावरनं एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आली. ही घटना तुळजापुरात सांगवी इथं घडली. योगेश काळे असं मारहाण झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी तिघांवर गुन्हा दाखल असून अद्याप त्यांना अटक झालेली नाही. नांदेड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी आक्रमक होत कृषी बाजार समितीच्या सभापतीला घेराव घातलाय. शेतकऱ्यांनी खरेदीदाराच्या विरोधात हळदीचा लिलाव बंद पाडला. हळद विकल्यानंतर 20 दिवसांमध्ये पैसे देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली. मात्र व्यापाऱ्यांनी हळद विक्रीनंतर 90 दिवसात पैसे मिळतील असं सांगितल्यानंतर शेतकऱ्यांनी एकच गदारोळ केलाय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ.